भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
इंस्टाग्रामवरून ओळख झाली आणि भेटण्यासाठी त्या उत्तर प्रदेशातून थेट चाळीसगावात आल्या. ग्रामीण पोलिसांच्या सतर्कतेने मुली नातेवाईकांच्या ताब्यात. इंस्टाग्राम या सोशल मीडियावर चाळीसगाव तालुक्यातील तरुणांशी उत्तर प्रदेशातील दोन तरुणींची ओळख झाली. घरच्यांना काही एक थांगपत्ता लागू न देता या तरुणींनी थेट चाळीसगाव गाठले. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांना दोन परप्रांतीय तरुणींबाबत माहिती मिळताच या तरुणींना ताब्यात घेऊन त्यांच्या नातलगांकडे सुपूर्द केले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. सोशल मीडियाचा अतिरेक वापर हा समाजमनात अत्यंत चिंतेचा विषय ठरला आहे. विशेषतः तरुणाईकडून होणारा वापर हा अनेकदा मोठ्या अडचणीत टाकणारा ठरतो. असाच एक प्रकार उत्तर प्रदेशातील दोन तरुणींबाबत घडलाय. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत बेलदारवाडी येथे गेल्या 4 ते 5 दिवसांपूर्वी दोन परप्रांतीय तरुणी वास्तव्यास असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना मिळाली. त्यांनी तात्काळ हवालदार ओंकार सुतार व अक्रम बेग यांना त्यांची माहिती मिळवण्यासंबंधीचे आदेश दिले. पोलिसांनी चौकशी केली असता त्या मुली उत्तर प्रदेशातील असल्याचं समजलंय, परंतु त्यांनी त्यांचे पत्ते व नातेवाईक यासंबंधी माहिती कळवली नाही. त्यामुळे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी ऑल इंडिया मिसिंग संबंधी डेटा तपासला असता नमूद दोनही तरुणींसंबंधात सरसावा पोलीस स्टेशन, जिल्हा सहारणपूर, उत्तर प्रदेश येथे हरवलेल्या व्यक्तींची नोंद दिनांक 21/4/2025 रोजी दाखल असल्याची माहिती मिळाली. यावरून निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी संबंधित पोलीस स्टेशन येथील पोलिसांशी तसेच नमूद हरवलेल्या मुलींच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. इंस्टाग्रामवर ओळख अन थेट चाळीसगाव गाठले. उत्तर प्रदेशातील पोलिसांचे पथक रविवार 27 एप्रिल रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आले असता या हरवलेल्या मुलींना चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आणल्यावर माहिती घेतली असता इंस्टाग्राम या मोबाईल फोनवरील ॲपद्वारे त्यांची बेलदारवाडी, तालुका चाळीसगाव येथील दोन मुलांशी ओळख होऊन त्यांचे मैत्रीत रूपांतर झाले. त्यामुळे घरच्यांना सुगावा न लागू देता त्यांच्या स्वतःच्या इच्छेने या तरुणी आपल्या मित्रांना भेटण्यासाठी बेलदारवाडी, तालुका चाळीसगाव येथे आल्या होत्या.
चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी या दोनही मुलींना उत्तर प्रदेशच्या पोलीस पथक तसेच नातेवाईकांच्या ताब्यात दिले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंग चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, हवालदार ओंकार सुतार, अक्रम बेग यांनी केली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.